नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये मिरच्या आणायला आणि ह्या टायमाला ना मंडळी मिरच्यांचा भाव खूपच घसरलाय, एकदम स्वस्तामध्ये मिरच्या मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की तुम्ही कुठून स्वस्तामध्ये मिरच्या आणू शकता आणि आता सध्या मिरच्यांचा रेट काय चालू आहे. तर मंडळी बघता ह्या सर्व ज्या मिरच्या आहेत ना त्या आम्ही केळशीच्या मार्केटमधून आणलेल्या आहेत आणि आम्हाला खास मसाला रेडी करायचा आहे ना, त्याच्यामुळे एवढ्या मिरच्या आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि ह्या टायमाला खूपच जास्त स्वस्त मिरच्या आहेत. आई, पूर्ण रेट घसरलाय ना?
हो, ह्या वर्षी ना खूप रेट कमी म्हणजे ह्याच्यात आहे दरवर्षीपेक्षा.
हा, किती रुपये आहे जवळपास?
हा,
किती रुपये आहे मिरच्यांचा रेट?
अर्धी ना 200, 220, 250 असा भाव आहे.
असा रेट आहे. गेल्या वर्षीपेक्षा तर मग जामच स्वस्त आहे.
हो हो.
आणि आम्हाला ना जवळपास 6 किलो मसाला रेडी करायचा आहे, त्याच्यामुळे ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. आणि आई, ह्याच्यामध्ये मग कोणकोणत्या मिरच्या तू घेतल्यास मसाला रेडी करायला?
मी तिखटवाल्या घेतल्यात, काश्मीरी आणि बेडगी घेतल्या.
हां, अच्छा, 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्यास म्हणजे.
हा, अशा 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या.
आणि प्रमाण आपल्याला 6 किलो मसाला रेडी करायचा आहे, तर त्यांचं प्रमाण काय घेतल्यास?
हा बघ या.
आता ह्याच्यामध्ये बेडग्या मिरच्या कोणत्या आहेत? ह्या बेडगे मिरच्या आहे ना?
हां.
आणि ह्यांचं प्रमाण काय आहे मग? 6 किलोच्या हिशोबानं आपण 3 किलो घेतलेलं आहे, बरोबर ना?
हां, ह्या 3 किलो घेतलेल्या आहेत.
हां, आणि काश्मीरी?
काश्मीरी 1 किलो घेतल्यात,
हां, आणि तिखटवाल्या 2 किलो घेतलेल्या आहेत.
2 किलो तिखटवाल्या.
असे टोटल 6 किलो आम्ही मिरच्या घेतलेल्या आहेत.
हां,
आणि आता ह्यांचे डेट वगैरे खेचले तर मग अजून कमी होतील.
कमी होणार डेट काढल्यावर.
हां, आणि ह्याच्याबरोबर सर्व जी सामग्री आहे ना ती आम्ही त्या साईडला सुकत घातलेली आहे. आता सर्व ना ह्या मिरच्या आहेत, ते सर्व सामग्री आहे ती सर्व त्या साईडला सुकत घातलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर ह्या साईडला बघता ही जी मिरची आहे ना ती तिखटवाली मिरची आहे आणि ह्या खास ह्याच्याने आई मसाला तिखट होतो ना?
हां, ह्या तिखट मसाला तिखट होता ह्यातील मसाला.
हां, हलकासा तिखटपणा येण्यासाठी ह्या मिरच्या वापरतात. आणि ह्यांचाही काय किलो आहे, रेट काय आहे ह्यांचा?
ह्यांचा 220 रुपये आहे तिखटवाल्यांचा.
अच्छा, 220 रुपये किलो आहे.
हां,
आणि आपण घेतल्यावर 2 किलो, मग जवळपास टोटल बघायला गेलं तर. आणि गेल्या वर्षीचा रेट किती होता?
या मिरच्यांचा यांचा 300 होता.
हा, अच्छा, 300 होता.
हां.
ह्या आपण 2 किलो घेतल्या मिरच्या जवळपास आम्ही, आणि ह्या टायमाला आम्हाला 220ला भेटल्या. आणि गेल्या वर्षी ह्यांचाच रेट जवळपास 300 रुपये होता, म्हणजे 80 रुपये आपले 1-1 किलोच्या मागे वाचले, मग जवळपास 160 रुपये आपले वाचलेले आहेत. आणि असे टोटल करायला गेले तर मग 500-1000 रुपये आपले वाचणार आरामात, एवढी स्वस्त मिरच्या झाल्यात तर.
हो.
तर तसं आहे, तुम्ही अजून लॉटमध्ये आता आम्ही 6 किलो घेतला तर जवळपास 700-800 रुपये आमचे आरामात वाचलेत बघायला गेलं तर. जास्त त्याच्यावर असतील, 1000 रुपयाच्या आसपास असतील. तर ह्या ज्या आहेत तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि ह्यांची बघा, ह्यांना ओळखायचं असेल ना, ह्या मिरच्या शायनी असतात ना, ही
हो, हे बघा शायनिंग वरती.
वरती शाईन असते पूर्ण यांच्या. तर ह्या 220 रुपये किलो आहे. ह्याच्याहून स्वस्त पण असतात, 200 वाले पण असतात, या तुम्हाला आरामात भेटतील.
हा, दुसऱ्या अजून जास्त तिखट आहेत ना, त्या लवंगी बोलतात त्यांना, बारीक, त्या ह्याच्यापेक्षा जास्त तिखट असतात.
हां हां, याच्यापेक्षा जास्त आम्ही मीडियम लेवलचे तिखट घेतले आम्ही, कारण जास्त तिखट मसाला करत नाही नेहमी. तर हां, ह्या 220 रुपये किलो आहे, 200 वाल्या पण तुम्हाला आरामात मिळतील.
मग आम्ही त्या लवंगी मिरच्या नाही घेत, लय तिखट.
आणि ह्या साईडला बघताय, ह्या साईडला बेडगी मिरच्या आम्ही घेतलेल्या आहेत, 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटवाल्या होत्या, ही बेडगी मिरची आहे. तर आई, ह्याचा रेट आपण किती बघितलेला?
बेडगीचा.
हा,
बेडगीचा आहे ना 250 आहे किलवाली.
250 रुपये किलो आहे. आणि या मिरच्यांना ओळखायचं कसा?
हां, यांना बघा अशी पिळपीळ असते.
अच्छा,
बेडगीवाले ना अशी पिळपीळ असते त्यांना, पण ती ही ना मस्त टेस्टीला चांगली असतात मिरच्या ह्या.
हा, ह्याच्याने मसाल्याला टेस्ट येते.
मसाला, हा मसाला ना चांगला टेस्ट लागतो, टेस्टी लागतो.
आणि आम्ही 250 250 रुपये किलो घेतलेले आणि गेल्या वर्षी तर जास्त होता मला वाटतं.
गेल्या वर्षी यांचा ना 350 होता किलो.
अच्छा, 250 म्हणजे 100 रुपये किलोने उतरलाय रेट.
हो हो
म्हणजे जवळपास हे आम्ही घेतलेले आहेत मिरची, बेडगी मिरची 3 किलो घेतलेल्या ना, म्हणजे 300 रुपये आपण जवळपास वाचवलेत.
हो, 3 किलो. हो.
एवढे बघताय रेट किती कमी झालेला आहे गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीमध्ये किती डिफरन्स आहे. आणि ही बेडगी मिरची ही खास टेस्ट मसाल्याला येण्यासाठी वापरतात. आणि त्याच्यानंतरला कोणती मिरची घेतलेलीस?
त्यानंतर काश्मीरी ना कलरसाठी
अच्छा, काश्मीरी मिरची कलरसाठी घेतात.
ती महागच असते सर्वात, पण ह्या वर्षी म्हणजे सस्ती आहे. ह्या वर्षी 700 रुपये आहेत हां किलो.
700 रुपये किलो आहे.
आणि गेल्या वर्षी तर 1100 1200 अशी होती या मिरच्या.
अच्छा, एवढी महाग, बरीच महाग होती मग.
हो, गेल्या वर्षी खूप महाग होती.
काश्मीरी मिरच्यांना खूपच महाग भेटतात. आणि ह्या बघता ह्या साईडला आम्ही काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या खास करून मसाल्याला लाल कलर येण्यासाठी ना काश्मीरी मिरच्या वापरतात. पूर्ण रेड कलरच्या दिसणार, सेम असतं. ह्या फक्त ह्यांना पीड असतो या मिरच्यांना. आणि अशा साध्या सरळ मिरच्या असतात. आणि ह्यांचा कलर बघतो पूर्ण रेड तुम्हाला कलर पाहायला भेटेल. ह्या हलक्याचं थोड्याशा ना काळपट असतात. आणि ह्या काश्मीरी मिरच्यांना पूर्ण कलरसाठी खास करून वापरतात, रेड कलर येण्यासाठी. तर ह्या पूर्ण लाल तुम्हाला पाहायला भेटतील. आणि ह्या 3 प्रकारच्या आम्ही मिरच्या घेतलेल्या आहेत. एक तिखट मिरची, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची. ह्यांचा एक काश्मीरी मिरच्यांचे रेट सांगितलं 700 आहे ना जवळपास. आणि गेल्या वर्षी जवळपास 1100
हां हो, 1100 होता, 1000.
1000 असं अलग अलग रेंजनी मिरच्या चालू झालेल्या आहेत. आणि ह्या आता आम्ही खास करून कौलावर ह्या सुकवलेल्या आहेत, त्याच्यामुळे वारा वगैरे खूपच जास्त येत आहे आमच्या इथे. तर आहे. आणि हाच तुम्हाला खास मसाल्याचा रेट सांगितलं की काही गेल्या वर्षीपेक्षा जामच आहे उतरलाय ना, बराच भाव उतरलाय.
हां, जाम होता.
त्याच्या व्यतिरिक्त ना मसाला बनवण्यासाठी ना एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. तर ह्या सर्व गोष्टी आहेत त्यांनीच आपल्याला बनवून दिल्या ना मसाल्याचे.
हो, हे गरम मसाला आहे ना, त्यांना तर नेहमी देतात ते प्रमाण माहिती असतो, एवढ्या मिरच्यांना किती लागतं तो, त्याप्रमाणे त्यांनी ना सगळं गरम मसाला हे दिलेला आहे.
हां बरोबर. 6 किलोच्या हिशोबाने सर्व त्यांनी जेवढे जेवढं लागतो आपल्याला तेवढी सामग्री बराबर दिलेली आहे. आणि केवढा ग्राम किती किलो लागतं ते सर्व सांगितलंय. आणि ह्या सर्व सामग्री आहे ह्याच्यामध्ये जवळपास काय काय आहे?
ही मिरची आहे,
अच्छा, ही मसाल्याची खास वेलची आहे ना.
हां, काली मिरी, ही दालचिनी आहे, लवंग आहे.
आणि त्याच्यानंतर काळी मिरी आहे, दालचिनी आहे, लवंग आहे. असं वेगळा हा वेगळ्या प्रकारचा लवंग आहे. अजून पण आमच्या इकडे हा बघा, हे 2 प्रकारचे लवंग वापरतात खास करून. हा जरा हलकासा बारीक लवंग आहे, तो जाडसर लवंग आहे.
ते त्यांना सर्व गोष्टी माहीत आहेत, बऱ्याच गोष्टी मसाल्यामध्ये रेडी करण्यासाठी ना लागतात.
भरपूर असतात ते दगडफूल
हां, हे बघता इकडे दगडफूल आहे. हां, ही राई अलग प्रकारची आहे, मोठ्यातली राई आहे, मसाल्यातली राई आहे.
आणि राई पण भेटते मसाल्याच्या टाकून. मसाल्याची नव्हे, राई वेगळी असते.
आणि आम्ही जिरा आणि बडीशेप मिक्स केलेलं आहे, जिरा आणि बडीशेप दोन्ही आहेत. त्याच्यानंतरला ही खसखस आहे ना, ही खसखस आहे.
ही खसखस आहे,
आणि इकडे बघा हे धने वगैरे आहेत, धने आहेत. आणि हा काय होता हे
ही पण फुलं असतात वेगळी.
याचे फुलं असतात मसाल्यात टाकायला. तर हे सर्व सामग्री झाली आपली मसाला रेडी करण्यासाठी. ही सर्व लागतेच नेहमी मसाला रेडी करण्यासाठी. आणि तिकडे पण धनं आहेत, त्याच्यानंतर हलकुंडा पण लागतात. आणि हलकुंडा ना आम्ही जास्त प्रमाणात आणलेली आहेत, मसाल्यात तर टाकायचं आहे. आणि अजून काय?
मसाल्यात म्हणजे आणलेली आहे थोडी टाकायला पाव किलो आणि 2 किलो ना हळद आम्ही हलकुंडा म्हणजे त्याची हळद बनवणार आहोत. कारण ते कसं खायला वगैरे म्हणजे गरम पाणी सकाळी उठून आम्ही गरम पाणी करून पितो ना, त्याच्यात हळद टाकून पितो आम्ही.
आणि कशी मुंबईला ना जास्त करून अशी पॅकवाली हळद भेटते, तर कधी कधी हा कलर आम्ही एकदा आणलेली, त्याच्यामुळे ना आम्हाला फसवणूक झालेली आमची.
हळद पॅकिंगवाली कलरवाली पण असते,
पूर्ण कलर येत होता, हाताना सर्व कलर लागत होता आणि केमिकलची होती ती पूर्ण हळद, ती फेकायला लागली.
कलर लागत होता.
आईने जवळपास 1 किलोची ती हळद घेतलेली.
हो, 1 किलो मी हळद घेतली, तेवढी फेकून दिली.
त्याच्यामुळे आम्ही नेहमी गावी आलो ना तर खास करून ही हलकुंडाची हळद बनवतो. नॅचरली असते, गावाला कशी नॅचरली पिकवलेले हलकुंड असतात, तर ते आम्ही दळायला देतो, पूर्ण ती चक्कीमध्ये असतात आणि त्यांची हळद बनवली जाते.
मग ते हळद मग ती मस्त म्हणजे चांगली.
हा, पौष्टिक असते, नॅचरल पिकवलेली असते आणि हेल्दी असते. तर ही सर्व झाली आपली मसाला बनवण्यासाठी सामग्री एवढी लागते. आता हे सर्व साहित्य ना आम्ही खास सुकवण्यासाठी ठेवले होता. आम्हाला मसाला आता बनवायला जायचा आहे आणि खास करून तुम्हाला रेट सांगायचा होता की काय भाव चालू आहे आता सध्या मसाल्याचा, कारण खूप जणांना मसाला बनवायचा असतो ना आता.
हो, मसाला खूप जण बनवत असतात ना.
आणि पावसाळ्यात खास करून मसाला
आपण कसं वर्षातून एकदाच मसाला बनवतो ना,
बरोबर.
मग पाऊसभर आपण खातो वर्षभर.
हां, तर सांगण्यासाठी
मग तो स्वतः बनवलेला असतो तर कसा आपण सगळा प्रमाण बरोबर व्यवस्थित कसा म्हणजे आपल्याला कमी तिखट कोणाला पाहिजे, कोणाला जास्त तिखट पाहिजे, जो तो आपण प्रमाणात बरोबर आपल्याला जो पाहिजे तसा बनवू शकतो.
हां बरोबर. आता
दुकानात जर विकत घेतो तो लय म्हणजे महाग पडतो आपल्याला.
हां, आणि आपल्या चॉईसनुसार पण भेटत नाही.
हो
आपल्याला कसं बनवायचं असतो तो डायरेक्ट रेडीमेडच असतो, त्यांनीच बनवलेला. हा कसा आपण स्वतः बनवू शकतो, कारण आता आम्हाला कसं तिखट कमी खायची सवय आहे, तर आपण कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या, बरोबर नाही?
हो हो, तिखटवाल्या कमी मिरच्या घ्यायच्या मग.
आणि खास करून आम्ही कसा ही व्हिडिओ कशासाठी बनवली तर तुम्हाला रेट करण्यासाठी की एवढं एवढं पूर्ण घसरलं आहे मिरच्यांसाठी, तर तुम्ही पण खास करून बनवा मिरच्या, मसाला आपला.
हो,
तर आम्हाला पण आता सर्व हा सुकायला ठेवलेला आम्ही सर्व सामग्री. तर आता आम्ही पण चाललेलो आहोत मसाला वाटण्यासाठी खास केळशीमध्ये, कारण तिकडेच आमच्या गावात मसाला वाटत नाही, खास करून आई केळशीला दळतात पूर्ण.
केळशीलाच आम्ही दळायला
तर हां, तर मसाला तिकडेच आता आम्ही चाललेलो आहोत. तर मंडळी आज दुसरा दिवस आहे आणि इकडे बघताय हा आपण आता मसाला रेडी केलेला आहे. हाही जवळपास किती मसाला आता झालाय?
हा आता 7 किलो आपल्याला झालेला आहे, कारण त्याच्यात 6 किलो मिरच्या घेतलेल्या आणि ते त्याच्या हिशोबांप्रमाणे धने, गरम मसाला, बडीशेप सर्व एकूण 7 किलो झाला.
हां, सर्व. अच्छा. आणि हा आम्ही मंडळी इकडे गावावरूनच ह्या मिरच्या घेतल्या होत्या. कसं मुंबईवरून आणणं पॉसिबल नाही, त्याच्यामुळे कसं तिकडे सुकवायला पण भेटत नाही, बरोबर नाही?
हो, सुका भेटतो म्हणून आम्ही गावालाच बनवतो.
हां,
दरवर्षी आम्ही गावालाच बनवतो. मग गावाला इथे आल्यावर मिरच्या घेतो आणि सुकत वगैरे घालायला ऊन चांगला अंगण असतो तिथे घालतो आणि मग इकडेच मसाला बनवतो.
बरोबर. आणि तुम्हाला मिरच्या घ्यायच्या असतील ना तर आई कोणता मार्केट सजेस्ट करशील?
तर तुम्हाला स्वस्तात स्वस्त म्हणजे मस्जिद बंदर, वाशी, डोंबिवली या मार्केटला खूप स्वस्तात भेटेल.
हां, ह्या साईडला
म्हणजे
म्हणजे सिमिलरच रेट भेटेल. गावच्या साईडला थोडासा जास्त असतो, 10-20 रुपये चा फरक पडतो, पण मुंबई साईडला तुम्हाला अजून स्वस्त मिळेल.
फरक भेटेल. मार्केटला अजून स्वस्त भेटेल.
हां, गेल्या वर्षीपेक्षा जास्त 100-200 रुपये पण कमी रेट आहे गेल्या वर्षीपेक्षा.
ह्यावर्षी खूप स्वस्त, म्हणजे खूप गेल्या वर्षीपेक्षा खूप स्वस्त आलेलं आहे. हो, गेल्या वर्षी खूप महाग मिरच्या होत्या.
आम्ही जास्त करून मस्जिद बंदरवरूनच सामान आणतो. मस्जिद बंदरवरून आणलं असतं, पण तिकडून ट्रॅव्हलिंगला इश्यू होतो, सगळ्या मिरच्या घेऊन येणं गावाला परत ते इश्यू होतो, त्यामुळे गावावरूनच आम्ही ह्या सर्व मिरच्या घेऊन त्यांचा मसाला रेडी केलेला आहे. आणि तुम्हाला जर मस्जिद बंदर मार्केटला पण तुम्ही जाऊ शकता. आपण व्हिडिओ पण बनवले मस्जिद बंदर मार्केटचे ना, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसा मार्केट आहे, काय गोष्टी कुठे आहेत, तर ती व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही.
हो हो
एंड स्क्रीनला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तर त्या व्हिडिओच्या सहाय्याने तुम्हाला आयडिया येईल की मार्केट कसं आहे ते. आणि मस्जिद बंदर किंवा वाशी मार्केट बरोबर ना, तिकडे जाऊन तुम्ही आरामात मिरच्या घेऊ शकता आणि असाच रेट भेटेल, 200 रुपये किलो मिरची, 250 रुपये, 220 रुपये असेच मिरचींचा रेट आहे.
हो, तिकडे जाऊन पण आणू शकता.
जो मसाला आहे ना तो आम्ही कुठून रेडी केला.
तर 2 प्रकारचे असतात ना कुटायचं. कुटायचे एक मशीन असतं आणि एक चक्कीत पण असतात.
हां, चक्कीमध्ये टाकले की फटकन येतो ना.
मग पटकन होतं, कुटायला जरा टाईम लागतो, पण कुटलेला मसाला असतो ना तो वर्षभर ना चांगला व्यवस्थित राहतो आणि फिक्का पडत नाही.
अच्छा, तर तो हा झाला आहे. आणि हा त्याच्यानंतरला चाळलेला पण मसाला आहे ना, वरची जी मिरच्यांचे साला वगैरे आले ते साईडला आम्हाला बांधून दिलेत आणि हा पूर्ण असा मसाला रेडी करून घेतला आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.